केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील दिव्यांगजनांच्या कल्याणासाठी कार्यरत संस्था आणि उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या दिव्यांग व्यक्ती यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सशक्तीकरण पुरस्कार वजा 2025 प्रदान करण्यात आले. यावेळी नागपूरच्या अबोली विजय जितना यांना सर्वोत्कृष्ट दिव्यांगजन पुरस्कार, पुण्याच्या कुमारी धृती रांका हिला श्रेष्ठ दिव्यांग बाल बालिका पुरस्कार, तसेच पुण्यातील भाग्यश्री मनोहर नादी मित्तला कन्ना, विलेपार्ले, मुंबई येथील प्रसिद्ध ऑडिओलॉजिस्ट आणि समाजसेविका देवांगी पराग दलाल यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. संस्था श्रेणी जय वकील फाउंडेशन अँड रिसर्च सेंटर, मुंबई या संस्थेला बौद्धिक आणि विकासात्मक दिव्यांगता असलेल्या व्यक्तींच्या सशक्तीकरणासाठी सर्वोत्कृष्ट संस्था म्हणून, तर डिजिटल सुगमता क्षेत्रात महत्त्वाचे कार्य करणाऱ्या barrier break solutions private limited, मुंबईला सर्वोत्कृष्ट सुगम्य माहिती तंत्रज्ञान श्रेणीतील पुरस्कार मिळाला. आंतरराष्ट्रीय दिव्यांगजन दिनाचे औचित्य साधून नवी दिल्ली येथील विज्ञान भवन येथे आयोजित या सोहळ्यास केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार आणि दिव्यांगजन सशक्तीकरण विभागाच्या सचिव बी विद्यावती यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा केटीएन महाराष्ट्र न्यूज चॅनल. सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.